खात्यामध्ये जमा करावं आणि यापुढील अनुदान DBTच्या यंत्रणेच्या मार्फत दरमहा नियमितपणे या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करावं. या मागणीचं निवेदन आम्ही श्रीरामपूरचे माननीय प्रांताधिकारी किरण सावंत साहेब यांना देत आहोत. त्यांच्यामार्फत हे निवेदन आपण राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्यापर्यंत, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, वित्तमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यापर्यंत हे निवेदन पाठवत आहोत. आम्ही एकल महिलांच्या वतीने साहेबांना विनंती करतो की हे निवेदन आपण स्वीकारावं.
सर, एक काम करा. इकडून महिला लेडीज
महिला जा पुढं. जाऊ आम्ही.
मंत्री आदितीताई तटकरे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे यांच्यासोबत सुद्धा या योजनेचा निधी तातडीने आणि वेळेवर मिळावा यासाठी बैठका झालेल्या आहेत. या बैठकांमध्ये अधिकाऱ्यांना संबंधितांनी निर्देश दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत, परंतु आयुक्तालयाच्या पातळीवरून खाली मात्र कार्यवाही होत नाही. त्यामुळे आम्ही आयुक्तांनासुद्धा येत्या क्रांतिदिनी 9 ऑगस्टला महिला व बालविकास आयुक्तालयासमोर या एकल महिला माझ्यासोबत आहेत. त्यासह विविध कारणांनी ज्या महिलांनी आपल्या घरातला कर्ता पुरुष गमावलेला आहे, अशा या सर्व एकल महिलांसाठी महाराष्ट्रामध्ये साऊ एकल महिला समिती कार्यरत आहे. या एकल महिलांच्या मुलामुलींसाठी महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना राबविली जात आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला 2250 रुपये या मुलांना दिले जातात, परंतु गेल्या 1 ते 2 वर्षांपासून या मुलांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचा लाभ मिळत नाही. मायबाप सरकारला आमची एवढीच विनंती आहे की आपण इतर बहिणींचे जसे लाड करतायत तसेच या भाच्यांकडे सुद्धा मायबाप सरकारने लक्ष द्यावं आणि या लेकरांच्या, महाराष्ट्रातील 1 लाख लेकरं या योजनेचे लाभार्थी आहेत, यांच्या खात्यामध्ये दरमहा लाभ मिळावा ही आमची नम्र विनंती आहे.